नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण ही घेतलेली अंबाड, म्हणजे याला सुकवलेली कोळंबीसुद्धा म्हणतात, पण ही अंबाड आहे जी ओली अंबाड असते आणि सुकी अंबाड. ओली अंबाड सुकवून त्याची ही सुकी अंबाड केली जाते. तर इथे आपण ही अंबाड साफ करून घेतलेली आहे. इथे जे वरती डोके असतात ना आंबाडीचे, ते डोके काढून घेतलेले आहेत. तर आता आपण ही पहिले अंबाड चांगली स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊया. इथे आपण आता ही आंबाड स्वच्छ पाण्यामध्ये चांगली धुवून घेतलेली आहे आणि आता ह्यामध्ये आपण हे कोमट पाणी टाकून ठेवलेलं आहे. पाणी जास्त गरमसुद्धा घ्यायचं नाही आणि थंडसुद्धा ठेवायचं नाही. इथे आपण हे कोमट पाणी करून घेतलेलं आहे, म्हणजे जे आंबाडीचा म्हणजे सुक्या मच्छीचा जो वैस वास असतो तो सर्व वास निघून जातो आणि मच्छीसुद्धा आपली थोडीफार नरम होते. त्यामुळे इथे आपण ह्यामध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आंबाडीचा रस्सा बनवण्यासाठी आपण इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे आणि आपली इथे कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. कढईमध्ये आपण घेणार आहोत 2 ते 3 चमचे होईल इतकं तेल. तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे हिंग. इथे आपण पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हिंग चांगलं तडतडलं की आपल्याला त्यामध्ये घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण आता चांगला तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. सुक्या मच्छीचा रस्सा करताना ना त्यामध्ये कांदा घ्या आणि कांदा घेतल्यानंतर ना कांदा आपल्याला पूर्णपणे करपवून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपण इथे आता हा कांदा तेलामध्ये चांगला शिजवून घेऊयात. इथे आपला आता कांदा सुद्धा लालसर झालेला आहे. ह्यामध्ये आपण आता ठेचलेला लसूण घेऊयात. इथे आपण लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या सुद्धा आपण कांद्यासोबतच मस्तपैकी परतवून घेऊयात. सुक्या मच्छीचा रस्सा करताना ना त्यामध्ये आपल्याला लसूण अजिबात बारीक ठेचून घ्यायचा नाही, वरच्यावर जसं आपण ठेचतो ना तसाच ठेचून घ्यायचा आहे. इथे आपला आता कांदा आणि लसूण मस्तपैकी असा परतवून झालेला आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घेऊयात. यामध्ये घेतलेला आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपण कांदा आणि लसूणमध्ये मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही जर आंबट काही टाकणार असाल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल आणि टाकलं तरी सुद्धा खूप छान लागतो, कारण कोणत्याही सुक्या मच्छीचा रस्सा जेवढा आंबट असेल ना तेवढीच त्याला चव खूप छान येते. म्हणून इथे आपण टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण टोमॅटो थोडाफार नरम करून घेऊयात.
इथे आपला आता टोमॅटोसुद्धा मस्तपैकी असा नरम झालेला आहे. ह्यामध्ये आपण आता हळद घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. हळदसुद्धा आपण ह्यामध्ये मस्त मिक्स करून घेऊयात. हळद आपण आता कांदा लसूण टोमॅटोमध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आंबाडीच्या रशामध्ये टाकण्यासाठी आपण इथे बटाटा, वांगा आणि शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत बारीक करून. तर ह्या आपण आता ह्यामध्ये टाकून घेऊयात. आपल्याला शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो आणि बटाटा पहिलं ह्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आता शेवग्याच्या शेंगा, बटाटा आणि वांगा मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण वरून आंबाडसुद्धा घेऊयात. ह्यामध्ये आपण घेतलेली आहे ही आंबाड. आंबाड गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे ना मस्तपैकी ती अशी नरम झालेली आहे आणि छान अशी फुललेली आहे. आपल्याला यामध्ये सर्व आंबाड आता घ्यायची आहे. इथे आपण आता ही सर्व आंबाड ह्यामध्ये घेतलेली आहे. आता आंबाडसुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आंबाडसुद्धा आपण आता ह्यामध्ये चांगली एकजीव करून घेणार आहोत. आंबाडमध्ये तुम्ही वांगा, बटाट आणि शेवग्याची शेंग टाकलीत ना की पहिली आपल्याला मस्तपैकी हळदीवर शिजवून घ्यायची आहे. म्हणजे वांगा आणि बटाटा, शेवग्याची शेंग लगेचच शिजेल. नंतरच आपल्याला त्यामध्ये काहीतरी आंबट आणि मसाले घ्यायचे आहेत. तर आपण पहिले आता हे हळदीवरच चांगलं शिजवून घेऊयात. ह्यामध्ये आपण वाटीभर होईल इतकं पाणी घेऊयात, म्हणजे खाली करपायला नको. यामध्ये आपण घेतलेलं आहे वाटीभर पाणी. मस्तपैकी आता आपण ह्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊयात. इथे आपण ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे वाफेवर शिजण्यासाठी. तर ताटामधल्या पाण्यामुळे ना आपली आता आंबाड, वांग, बटाट चांगलं शिजेल. तर आता आपण 5 मिनिटासाठी वाफेवर शिजवून घेऊयात. आपले आता इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आपण यावरचं आता झाकण काढून घेतोय. इथे आपण आता झाकण काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी असं आपल्या आंबाडीच्या रशाला उकळी आलेली आहे आणि आपला इथे बटाटासुद्धा चांगला शिजलेला आहे, वांगासुद्धा शिजलेला आहे आणि शेंगासुद्धा मस्तपैकी अशा शिजलेल्या आहेत. तर आता आपण आंबाडीच्या रशामध्ये मसाले घेऊयात.
यामध्ये आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. इथे आपण मसाला 2 चमचे घेतलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती गरम मसाला, अर्धा चमचा होईल इतकं. यामध्ये आपण घेणार आहोत चवीपुरतं मीठ. सोबतच आपण घेतलेले आहे इथे धणेपूड. इथे आपण हे सर्व मसाले घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले आपण मस्तपैकी आंबाडीमध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण हे आता सर्व मसाले ह्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आपण ताटावर जे वाफेवर पाणी ठेवलेलं ते पाणी मस्तपैकी असं गरम झालेलं आहे. ते गरम पाणी आपण आता रश्श्यासाठी ह्यामध्ये घेऊयात. इथे आपण हे रश्श्यासाठी गरम पाणी ह्यामध्ये घेतोय. वाफेवरच पाणी ठेवताना जरा जास्त ठेवायचं, म्हणजे रश्श्यासाठी मस्तपैकी असं गरम पाणी आपल्याला भेटतं. तुम्हाला रस्सा जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही पाणी घ्या. इथे आपण आता पाणी तर घेतलेलं आहे. अजून आता आपण 5 मिनटं मस्तपैकी ह्यावर झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊयात. इथे आपले आता शेवग्याच्या शेंगा, बटाटा आणि वांगा तर चांगला शिजलेला आहे. रस्सा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता, तुम्हाला जेवढा लागेल तेवढा. तर आता आपण ह्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी बाठे घेणार आहोत. इथे आपण घेतलेले आहे ते 2 बाठे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आंबोशी घेतली तरी सुद्धा चालेल किंवा चिंच कोकम घेतलं तरी सुद्धा चालेल. आपण इथे टोमॅटो घेतलेला त्यामुळे इथे बाठे घेतलेले आहेत. बाठे जरा जास्त आवडतात म्हणून. तर आता आपण ह्यावर अजून 5 मिनटं झाकण ठेवून मस्तपैकी एक उकळी काढून घेऊयात. आता आपण यावर झाकण ठेवून घेतोय, म्हणजे मस्तपैकी असं आपल्या आंबाडीच्या रश्श्याला चांगली उकळी येईल, कारण आपण ह्यामध्ये पाणी घेतल्यामुळे आपल्याला आंबाडीचा रस्सा छानपैकी असं तयार करून घ्यायचा आहे. तर 5 मिनिटं आपण मस्तपैकी एक उकळी काढून घेऊयात. इथे आपले आता 5 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण ह्यावरचं झाकण काढून घेतोय. इथे आपण आता झाकण तर काढून घेतलेलं आहे आणि पहा मस्तपैकी असा आपला इथे झणझणीत आंबाडीचा रस्सा तयार झालेला आहे. शेवग्याच्या शेंगासुद्धा खूप चांगल्या अशा शिजलेल्या आहेत. बटाटा वांगासुद्धा मस्तपैकी असा आपल्या आंबाडीच्या रशामध्ये एकजीव झालेला आहे आणि बाठेसुद्धा इथे पूर्णपणे शिजलेले आहेत, त्यामुळे त्यांचा आंबटपणा आपल्या आंबाडीच्या रशामध्ये उतरलेला आहे. तर ह्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात.
इथे आपण घेतलेली आहे ही भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. सुक्या मच्छीचा कोणताही रस्सा बनवताना त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर सारी घ्या. कोथिंबीरमुळे खूप चांगली अशी चव येते आपल्या सुक्या मच्छीच्या रश्श्याला. तर इथे आपण आता भरपूर सारी कोथिंबीर तर घेतलेली आहे. पहा, कोथिंबीरसुद्धा आपण मस्तपैकी ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि गॅससुद्धा आता बंद करून घेतलेला आहे. मस्तपैकी झणझणीत असा आपला इथे सुक्या आंबाडीचा रस्सा तयार झालेला आहे. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि सुगंध सुद्धा एकदम भन्नाट असा सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.